तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भवानी. आता मी आहे तो म्हणजे रायगड किल्ल्यावरती. तुम्ही पाहू शकता रायगड किल्ल्यावरती खूप आज गर्दी होती आणि माझे मित्रसुद्धा आलेत. तर समीर आपल्याला माहिती देईल. तशीच आमची सुरुवात, जय शिवराय. तशीच आमची सुरुवात सकाळी पहाटे 3 वाजता झाली आणि 3 वाजतानंतर आम्ही गड चढायला सुरुवात केली. लगभग 7 वाजेपर्यंत आम्ही गड चढलो आणि 7 वाजता गडाचे दरवाजे उघडे झाले. तर मित्रांनो, फायनली आपण रायगडाच्या पायथ्याशी पोहोचलेले आहोत. आम्ही रात्री रात्री 12 वाजता घर सोडला होता. तर मित्रमंडळी आपली बघा इथे, आम्ही टोटल सात सात बाईक आहेत ना आपल्या? टोटल सात बाईक आहेत आमच्या.
10, 10 बाईक, 10.
दोन वाढले काय?
10 बाईक आहे.
टोटल 10 बाईक आहेत. तर आम्ही वाट पाहतोय, दरवाजा म्हणजे आपला महादरवाजा आहे तो उघडायची. आता अजून 5 मिनिटं बाकी आहेत. तर 5 म्हणजे 7 वाजता कंप्लीट उघडतो सकाळी. लगभग आपण किती वाजता, 6 वाजता आम्ही इथं पोहोचलो, म्हणजे एक तास आम्ही इथं बसून येऊ. आता 7 वाजता दरवाजा उघडेल, तर 5 मिनिटात आपण आतमध्ये जाऊया. हाय का सर्वांना?
चला, जय शिवराय.
तर फायनली महादरवाजा उघडण्यात आलेला आहे. तर आपला दीपेश मित्र सुद्धा 360 घेऊन आला आहे, 360 X5.
नमस्कार मित्रांनो.
हा, तर आपला जवळचा मित्र बरं का, नेटमध्ये हा मला बॉल टाकतो आणि बॅटिंग करत असतो फक्त नुसती.
कसं आहे?
बघा मित्र परिवार किती जमले आपला. आणि फायनल दरवाजा उघडलेला आहे. हो. ही गाडवा, ही बघा, ती गाडवा बघतो. ही गाडवा आपली.
ही गाडवा आहे आणि ही माणसं आहे.
हा, दोन दोन कॅमेरा नाही, काय फायदाच नाही यांचा. दोन कॅमेरा मागे, ते पुढे येऊ दोन कॅमेरा. हे मोठा गाडवा आहे, हे मोठा गाडवा आहे. ते गाडवा बघता तुम्ही.
शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. आता आपण उभे आहोत तो गडाचा मुख्य महादरवाजा आहे. तुम्ही बघा, बघितलं असेल तर एक दोन्ही साईडला बुरुज आहे आणि या बुरुजाच्या मागे महादरवाजा आहे. बाहेरून या अशा प्रकारचा दरवाजाना गोमुखी दरवाजा म्हणतात, म्हणजे गोमुखी पद्धतीचा महादरवाजा म्हणतात. कारण तुम्ही बघितलं असेल का आपण एखादी आपली गाय असते, गाय आपण जशी वासराला चापताना मागे वळून बघते, त्या पद्धतीचा असा म्हणजे मागे वळून बनवल्यासारखे असं हे महादरवाजा आहे, जेणेकरून शत्रूला बाहेरून बघितला तरी आपल्याला समजून नाही आलं पाहिजे की महादरवाजा नक्की आहे कुठे गडाचा. तर त्याच्या पद्धतीचं आहे. आणि जर तुम्ही हे बघितलं असेल पायऱ्यांची रचना किंवा काय, तर दोन बुरुजांच्या मध्ये, तर दोन बुरुजांची नाव आहेत, हा जय आणि विजय अशी दोन बुरुजांची नाव आहेत. त्याच्यावर आपले विष्णू विष्णुदेव होते आपले, त्यांच्या द्वारपालांची नाव होती ती जय आणि विजय.
विजय.
तर तेच बुरुजांना नावं दिले. आणि जर पायऱ्यांची रचना बघितली तुम्ही तर उतरणीच्या ह्याच्यातून अशी वर चढता नाही. जर शत्रू जरी आपल्या इथपर्यंत आला आणि जरी त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न, दरवाजा फोडायचा प्रयत्न केला तर ते ओंडक्याने फोडत होते. पण पायऱ्यात जर अशा बनवल्यात की आपल्या शत्रूला ओंडका घेऊन फोर्सनी दरवाजा तोडता येऊ नये म्हणून ते हे बनवले. महाराजांची दूरदृष्टी बघा किती हे आहे, तल्लख आहे. त्यांनी फक्त एका याच्यावर ठेवले नाही का एकच ऑप्शन ठेवला नाही की दरवाजा तोडतील आणि लगेच जातील. त्यासाठी पायऱ्यांच्या वरून जायला नको म्हणून पायऱ्यांना स्लोप दिला आणि तसं सोडलं, दरवाजा तुटत नाही. त्याच्यानंतर ह्या जे तुम्हाला होल दिसतात असे वरती, त्यांना दंग्या बोलतात. त्याच्यातून शत्रू जरी इथपर्यंत आला तर त्याच्यातून उकलतात ते किंवा बाणांचा मारा, शिशे असे वरतून शत्रूला नामनिशाण नामहरण करता येईल. त्याच्यानंतर तो प्लॅन बी झाला. त्याच्यानंतर प्लॅन सी, आपण इथून वरती गेलो तर तिथून परत आतमध्ये वर रस्ता आहे. तर आपल्या शत्रूला समजा आतमध्ये जरी गेला तरी त्यांच्या लोक की कसा नक्की जायचं कुठे, इकडे जायचं की इकडे जायचं, तिथं शत्रूची दिशाभूल होऊन तिथं शत्रूला गारद करता येईल. त्याच्यानंतर प्लॅन डी, इथून थोडा वर गेलो तर आपल्याला वरती पाण्याच्या टाक्या दिसतील. कातलात कोरलेल्या पाण्याच्या टाक्या त्या 12ही महिने भरलेल्या असायच्या. जरी शत्रू जर इथपर्यंत आला, त्याच्यानंतर पुढं जरी गेला इथून नामोनिशाण जर त्यांनी फोडून दरवाजा फोडून आत गेला तर पुढं आतल्या बुरुजावरून त्या पाण्याच्या टाक्यांच्यावर तोफाचा मारा करता येईल अशा रीतीने तोफा तिकडे वळून ठेवलेल्या होत्या. म्हणजे पाणी जरी तिथं जरी आला शत्रू तर त्या तोफांचा गोल्याने त्या टाक्या फोडायच्या, तिथून त्या पाण्याचा लोट येईल आणि त्या पाण्याच्या लोटाबरोबर सगळा शत्रू बाहेर जाईल.
वाहून जातील सर्व.
म्हणजे आपण फक्त विचार करताना फक्त आपण एवढाच विचार करतो की फक्त दरवाजा इथे, पण महाराजांनी प्लॅन A B C D असे चार चार पाच पाच प्रकारच्या युक्त्या करून ठेवलेल्या आहेत की आपण कसं हे करू शकतो. त्याचप्रमाणे हा महादरवाजा आहे. महादरवाजा तुम्ही बघितला असाल तर काही शिल्प दिसतात वरती तुम्हाला, तर त्यांचा अर्थ पण बघा. इकडे कमलाची शिल्प दिसतात, त्याच्यानंतर एक प्राणी दिसतो, त्याच्या पायाखाली हत्ती दिसतोय, त्याच्या वरती काही शिल्प दिसतात. तर लक्षात घ्या, हे शिल्प दिसतात, ही कमलाची फुलं आहेत. त्याचा अर्थ म्हणजे आतमध्ये महालक्ष्मी, लक्ष्मी देवी आणि सरस्वती देवीच्या हा शस्त्र म्हणून ते कमलाची फुलं घेतलेली असतात.
निवासस्थान आहे.
तर म्हणजे याच्या आतमध्ये सरस्वती आणि लक्ष्मी नांदत आहे याचं ते प्रतीक आहे. त्याच्यानंतर बघाल तर शरभ शिल्प, एक काल्पनिक शिल्प आहे तो शरभ शिल्प म्हणून. त्याच्या प्रत्येक आपण गडावर गेलो तर तिथं दिसतो तो. त्याच्या पायाखाली तो हत्ती दिसतोय. हत्ती म्हणजे काय, शाह्या, एक कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, या शाह्यांच्या म्हणजे त्यांचे सरदार कधी पण हत्तीवर असत, आपले कधी पण घोड्यांच्यावर असत. तर ते बघा त्याच्यात दिसतंय शाही, एक हत्ती आणि त्याच्या पायाखाली म्हणजे या शरद शिल्प आपल्या स्वराज्याचे एक हे होते, म्हणजे आपल्या स्वराज्य राजांनी ती शाही पायाखाली दाबून धरलेली आहे, म्हणजे तिचा हे नेस्तनाबूत केलेली आहे असं त्याचा अर्थ आहे. त्याच्यावरती जर बघाल तर तुम्हाला ते असं पानाच्या आकाराचे नक्षीकाम दिसते एकदम वरती आहे. त्याचा अर्थ आहे की हे राज्य बलीचं राज्य आहे. तर बलीच्या कंस असतात ना आपली भाताची कंस, त्याच्या आकाराचे आहे ते. म्हणजे ह्या राज्यात हा राज्य आहे स्वराज्य, ते शेतकऱ्यांचं बलीचं राज्य आहे असं त्याचा अर्थ आहे. त्याच्यामुळं हे जेव्हा आपण बघतो, फक्त आपण बघायचं नसतं तर प्रत्यक्ष त्या याचा अर्थ काय आहे ते पण लक्षात घ्यायचं असतं. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
बोल छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय. महादेव.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
या बांगडी म्हणजे ही बांगडी दिसते ना, तशी आहेत बांगडी.
कलाल बांगडी ना, कलाल बांगडी ना?
नाही, यांना बांगडी तो
बांगडी.
ही बांगडी तो फक्त.
या जॉईन करून लावलेल्या असतात. तुम्हाला त्याच्यातून गोला टाकायचा, दारू भरायचा, गोला टाकायचा आणि इथून वात लावायची. ही बघा, ही जागा आहे, तिथून दिसेल तुम्हाला. त्याच्यातून शत्रू मारा करता येईल. इज्जत पण तसंच आहे.
सेम आहे.
सेम आहे.
सेम आहे.
तशीच आहे. याच्यात पाहिजे तर तुम्हाला गोला दिसेल, पण अजूनपर्यंत गोला आतमध्ये आहे त्याच्या. या ह्याच्यात.
बगर सुरत दिसतो का तुला?
आहे याच्यात कसं दोघांपैकी एकात आहे.
लाईट लाव ना.
नाही रे, दगड.
दिसतो बेटा?
दगड टाकलेत, बारीक बारीक छोटी दगड टाकले.
नाही दिसत.
दगड काढायची.
विचार कर, दोन माणसं होतात.
तर मित्रांनो, अर्धा तासाचा ट्रॅक संपला आहे आमचा. अर्धा तासाचा ट्रॅकनंतर आम्ही पोचलो तो म्हणजे हत्ती तलावाकडे. माझ्या पाठीमागे बघा तुम्ही हत्ती तलाव. हा बघा, तुम्ही हा पाहू शकता हत्ती तलाव. बघा, त्याला हत्ती तलाव असे नाव देण्यात आले. मित्रांनो, आम्ही आता पोचलो तो म्हणजे गंगासागर तलावाच्या पाशी. तर माझा भाऊ ऋतिक भोमकर तुम्हाला त्या तलावाच्याबद्दल थोडी माहिती सांगेल. आणि सर्व मित्रपरिवार आराम करत आहेत, खूप दमले आहेत. आम्ही सकाळी रात्री 12ला घरातून निघलो आहे.
जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय, हर हर महादेव.
हर हर महादेव.
हा शिवरायांनी बांधलेला आहे. शिवरायांनी असे 52 टाके बांधलेले आहेत गडावर आणि 7 का 8 तलाव आहेत. त्यामधला हा गंगासागर.
गंगासागर.
गंगासागर कसा तयार केला? जेव्हा महाराजांनी 52 टाके बांधले आणि ते तलाव बांधले, तेव्हा महाराजांना असं वाटलं की माझ्या राजवाड्यासाठी पण एक जवळ एक तलाव असावा, पाणी असावा. पण तेव्हा त्यांची हे नव्हतं, तेव्हा महाराजांनी प्रातःकाली हिरोजी इंदुलकरांनी सांगितलं की मला पण असा एक तलाव हवाय जो माझ्या राजवाड्यासाठी कामी येईल. तर महाराजांनी प्रातःकाली त्याचं काम करायला सुरुवात सांगितली करायला. तेव्हा पाणी भेटत नाही, भेटत नाही, नुसतं खडकाल खडकाल लागतोय म्हणून महाराज चिंतेत पडले होते. तेव्हा आप्पा परब यांनी सांगितल्यानुसार इथे एक घुंगरांचा आवाज यायला लागला. तिथनं एक असा अघोरी टाईप असा साधू संत आले आणि ते महाराजांना जाब विचारलं का महाराजा का काय चाललंय? तेव्हा विचारला माझ्या राजवाड्यासाठी इथे पाण्याची सोय सुविधा करतोय. तेव्हा बोलला काय मग परेशानी? तेव्हा सांगितलं ते का पाणी लागत नाही. तेव्हा ते तिथं आतमध्ये गेले, ते एक काठीची झणकार मारली, तेव्हा तिथं पाण्याची पाणी लागला. तेव्हा तो गंगासागर असा हे दिला. आणि गंगासागर नाव कसा पडला तर महाराजांचा राज्याभिषेक होता. राज्याभिषेकावेळी सात आपला नद्यांचं, गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी असे सात नद्यांचं पाणी हांडे आणले होते महाराजांच्यासाठी राज्याभिषेकासाठी. राज्याभिषेक झाला तेव्हा ते रांजणातलं पाणी राहिलं ते या गंगासागरमध्ये विसर्जित केलं.
ओतलं गेलं.
तेव्हापासून या गंगासागर नावाने प्रसिद्ध झाला. जय शिवराय.
जय शिवराय. मस्त माहिती सांगितली, अतिशय खूप छान माहिती सांगितली माझा भाऊ ऋतिक यांनी आणि सर्वांच्या मनाला सुद्धा लागेल अशी या तलावाची कहाणी आहे. जय शिवराय बोल.
जय शिवराय.
जय शिवराय.
आता आपण उभे आहोत चढवा बघतोय तो पालखी दरवाजा. आपण जिथून आलो ते मनोरे, मनोरेच्या बाजूने आपण जसं जसं चालले तो पालखी दरवाजा लागतो. त्या साईडला बघाल तर जोता दिसतो आपल्याला. तर तिथे मंत्र्यांचे म्हणजे मंत्री किंवा काही कारकून असेल तर ते त्यांची बसण्याची जागा होती ती. आणि तिथून आपल्याला काय आदेश असतील तर कोण माणूस आला तर त्यांना पहिले द्यायचे, तिथं माहिती द्यायची. तिथून नंतर मग ते आपण पुढे पास करत होतो. इथून हा पालखी दरवाजा आहे. इथून फक्त महाराज आणि राणीवासा यांच्या पालख्यात फक्त इथून वर जाईल होत्या. आणि जर जे राणीवासांचे होत्या दास्या होत्या तर बारका दरवाजा दिसतोय, तर त्या दरवाज्यातून दासी आणि जे नोकर चाकर होते त्यांना येण्या जाण्याचा रस्ता म्हणजे तो छोटा दरवाजा आहे. इथून आपण पुढे गेलो तर आपल्याला सगळं राणी वशाचे राणी महाल दिसतील. तर आपण पुढे जाऊन बघू शकतो. तसंच इथं एक आता एक मार्ग आहे, म्हणजे पालखी मार्ग, जे राजांच्या परिवारातील लोकांना मंत्र्यांचा त्यांचा रस्ता होता तो. पण तो आता इतक्या वर्षात झाडे झुडपात नामशेष झाला आहे तो. त्याच्यामुळे तो आता दिसत नाही. आपण फक्त येतो तोच एकच मार्ग आपल्या फक्त आता माहिती आहे, बाकी आता दिसतच नाही. आपण वर गेलो तर आपल्या राणी महालाची माहिती भेटेल. जय शिवराय.
चला.
जय शिवराय.
जय शिवराय.
पाणी झालं बघ.
हे राणी महाल आहेत ना?
जय शिवराय. आता आपण आले होतो म्हणजे राणी महाल बघायला. तर समीर आपल्याला थोडी माहिती सांगेल राणी महालबद्दल.
हा राणी महाल आहे. तर तुम्ही बघू शकता की त्याच्यात दोन पार्टिशन पाडलेले आहेत. एक म्हणजे कोणते शयनगृह किंवा का असू शकतं आणि एक असे म्हणजे दोन चौतार आहेत. त्याच्या पुढे जर आपण जाऊन बघितलं की त्या काळात पण सुद्धा आपण शौचकूप म्हणजे टॉयलेटची सोय कशी काय केली होती हे बघा.
ठीक आहे, चल.
इथं हे टॉयलेट, इथून सांडपाणी बाहेर नेण्याची पण व्यवस्था केली होती. तसंच इथं शयनगृह आहे.
गजब.
हे बघा, इथं पण आहे तसंच. पाणी जाण्यासाठी पण रस्ता आहे बघा.
हा,
अरे बऱ्यापैकी हे झालंय रे, सगळं क्लिअर आहे.
क्लिअर आहे अजून काय बोलतो तू? हा मित्रांनो, आपण पाहते ते म्हणजे स्नानगृह, म्हणजे आता आपण त्याला बाथटब बोलतो. महाराजांच्या काळात त्यांना स्नानगृह बोलत. हे बघा, त्या काळात सुद्धा स्नानगृह एवढं छान प्रकारचे आहेत. बघा, पाहू शकता तुम्ही.
पुन्हा एकदा बोल.
तर माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता म्हणजे राणी महाल आहेत, 6 महाल आहेत तसे. आम्ही एक महाल पाहिला, ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
ऊन येतं ना, ऊन येतं, ऊन.
तुम्ही पाहू शकता 6 महाल आहेत लाईनशीर. राणी महाल, 6 राणी महाल. एक इकडे, 2, 3, 4 असे लाईनशीर 6 महाल आहेत.
ऊन यांना ते पूर्ण सगळं
तर आम्ही एक आतमध्ये जाऊन बघितला, त्यामध्ये सर्व सुविधा म्हणजे टॉयलेटपासून सुविधा आहे आतमध्ये.
सूर्य कसा भारी आलाय.
आपण पाहायला चाललोय आता गुप्त खोली.
निघते कुठं आता?
तर तुम्हाला मी घेऊन चालतो खोलीमध्ये.
चल मग, तू का थांबला इथं? बघितले मग आता पळाला मग
बघा आतमध्ये कसे गुप्त खोली. हे बघा, पूर्ण गुफेसारखी आहे.
ह्याला गुप्त खोली नाही तर खलबतखाना म्हणतात.
खलबतखाना.
हा, तर इथे खलबत होत जी काही महत्वाची बातमी असेल म्हणजे स्वराज्याची, ती सर्व माहिती इथे सर्व जे काही महत्वाचे निर्णय असेल, गुप्त बातम्या, त्या सर्व इथेच याच खलबतखान्यात डिसिजन घेतल्या जात असत.
हा बरोबर.
धन्यवाद. जय शिवराय.
तर जय शिवराय. तर तुम्हाला मी या गुप्त खोलीत खलबतखानाच्या वरतून तुम्हाला मी दृश्य दाखवतो.
खलबतखाना.
आणि आता आम्ही खलबतखानाच्या बाहेर निघत आहोत. तर वरून तुम्ही पाहू शकता खलबतखाना कसा आहे वरून. हा बघा, हा वरून अशा प्रकारे पूर्ण, आणि याच्या आतमध्ये ती पूर्ण रूम आहे.
तोरणा उचल, राजगड उचल, धिंगाणा पण क्लिअर असला दिसेल.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, सर्वजण बाहेर आलेत. आतमध्ये बघा, आतमध्ये एंट्री जायला एवढीच जागा आहे फक्त आतमध्ये जायला. आणि हा पूर्ण इकडे रूम आहे, त्या रूमच्या वरती पूर्ण जमीन आहे बघा, पाहू शकता तुम्ही.
चालेल.
चालायला लागलाय ना?
अजून त्या चालायला लागलाय पण म्हणजे अजून हाताला धरून चाल. सर्व असे उभे नाही का रे फोटो.
अर्ध्यापैकी गड पाहिला आहे आणि समीर कोंडीकल यांनी छान माहिती दिली आपल्याला. तर आता आम्ही बसलोची जागा म्हणजे बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेची माहिती आपल्याला समीर सांगेल. समीर, जय शिवराय. तर आपण आता उभे आहोत ते म्हणजे बाजारपेठेमध्ये. या बाजारपेठेची माहिती थोडक्यात आपल्याला समीर सांगेल.
जय शिवराय. आता आपण जिथे उभे आहेत ते बाजारपेठ आहे. बाजारपेठ म्हणजे तिला बाजारपेठ न म्हणता हुजूर बाजार बोलतात. आणि त्याच्यात आपण बघितलंय टोटल 44 हे आहेत, 44 दुकानांचे कोठाडे म्हणजे कठाडे आहेत. तर एका बाजूला 21 आहेत, दुसऱ्या बाजूला 21. आणि आपण आता जिथे बघतोय ते सहाव्या आणि सातव्या दुकानांच्या मध्ये असलेला एक नागाचं शिल्प आहे. ते नागाचं शिल्प म्हणजे एक नागप्पा तेली म्हणून एक व्यापारी होता. त्याच्या मरणार्थ तिथे एक नागाचं शिल्प असं हे केलेलं आहे. आणि आपण जी बाजारपेठ बघतो त्याची रचना जर बघितली तर तीन रूमच्या ह्याच्यात दिसते ती. तर आपण वर जाऊन बघितली तर तुम्ही बघाल, एक पहिला एक रूम, नंतर आतमध्ये दुसरा एक रूम आहे सामान ठेवण्यासाठी, म्हणजे तिथं कारकून बसत. आणि त्याच्या आतमध्ये ती पॅक रूम दिसते तिथे त्यांचं सामान किंवा नोंदी ठेवलेलं असत. तर ही साधी सुधी बाजारपेठ नव्हती. तर ही बाजारपेठ म्हणजे आपण बोलतो की ही बाजारपेठ आहे म्हणजे जशी नॉर्मल बाजारपेठ असते तशी, पण ही साधी सुधी बाजारपेठ नव्हती. ही हुजूर बाजार म्हणजे जिथे संपूर्ण भारत देशातील सावकार, प्रत्येक व्यापारातले सावकार हे या इथे बसलेले असायचे. म्हणजे हे प्रत्येक व्यापाराचं एक एक हे दुकान आहे. म्हणजे ते तर कसं असायचं की प्रत्येक व्यापारी इथे असायचं, म्हणजे त्या व्यापाराला पूर्ण भारतात कुठे काय पाहिजे काय ते इथे बसून समजत असेल. त्याच्या
हा समीर, या बाजारपेठेचा आम्ही हा कट्टा बघतोय. हा कट्टा एवढा उंच कशासाठी? म्हणजे हा लगभग आपल्या छातीच्या एवढा उंच आहे.
असे बोलले जाते की इथे आपण घोड्यावर बसून व्यापार केला जायचा, त्याच्यासाठी आपण ही उंची आपल्या छातीच्या लेवलला म्हणजे घोड्याच्या वर बसून करता येईल असा व्यापारासाठी आहे.
हा, म्हणजे शाही लोक होते, बरोबर, शाही लोक होते.
त्याच्यासाठी इथे एवढी उंचीवर ते हे केलेले आहे.
आणि ते नॉर्मल जे असे विकायला होते ना.
ते तिकडं जगदीश्वर मंदिराचा रस्ता आहे तिकडं असत ते.
वेळेअभावी आम्ही जेवढा किल्ला पाहता आला तेवढा पाहिला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा चॅनलला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.